CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गणपती विसर्जन हरिनामाच्या गजरामध्ये श्री साई एकता गणेश मंडळ, तुकाराम नगर, गोजेगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 या दिवशी गणपती विसर्जनामध्ये गावातील भजनी मंडळ आणि भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर तसेच दिगंबररावजी बालाजीराव पाटील सरपंच, श्री साई एकता गणेश मंडळ तुकाराम नगर अध्यक्ष योगेश गिरी, उपाध्यक्ष बालाजी गोंडशेटवार, सचिव राजकुमार ढवळे, कोषाध्यक्ष महादेव जमदाडे, सदस्य श्रीकांत पाटील, ज्ञानेश्वर गिरी, ज्ञानेश्वर टिपराळे, रामदास गजलवार, नरसिंग पानगटवाड, बबलू गिरी, उमाकांत गिरी, सूरज टिपराळे, सूर्याजी सुगावे, केशव कल्याणकर, दशरथ गजलवार, विठ्ठल चित्रवाड, दत्ता पानगटवाड, रितेश देशमुख, राजू गुडसुडे, ज्ञानेश्वर वडगे, राजू पाटील देगाव या सर्वांनी शांततेपूर्वक गावातील भाविक भक्त या विसर्जनामध्ये हरिनामाच्या गजरामध्ये मनमुक्त होऊन गणपती विसर्जनाला साथ दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी मुक्रमाबाद सर्कल प्रतिनिधी बालाजी गोंडशेटवार.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा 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 मंगलमूर्ती.
Hello hello.
Tukaram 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 तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हा माऊली. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली.
तुकाराम. ज्ञानोबा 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 तुकाराम.